हाय, नमस्कार सर्वांना. हॅलो. हॅलो आप्पासाहेब, नमस्कार. स्वागत आहे आपलं सर्वांचं लाईव्ह वरती. उद्धव मुळे, नमस्कार दादा. हॅलो, हाय. आप बहुत सुंदर लग रहे हैं. 10 वाजता काय? 10 वाजता दादा बोला. अजून जेवण नाही बनवलं मी, आता बनवत आहे. बाहेर गेली होती ना, थोडा उशीर झाला मला. हॅलो खंडेराव दादा, नमस्कार. हाय, तुमचं झालं का जेवण? Thank you, धन्यवाद. 10 वाजता करणार आहे का जेवण? लाईक डन, धन्यवाद दादा. नवीन आयडीला फॉलो करून घ्या. आपल्या नवीन आयडीला, नवीन आयडीला फॉलो करा. नवीन आयडी जर भेटली नाही तर कम्युनिटी बॉक्समध्ये लिंक शेअर केलेली मी. बरं बरं, 10 वाजता करता का तुम्ही जेवण? ओके, तर तिथे जाऊन त्या चॅनलला भेट द्या. आपल्याला तिकडे पण लाईव्ह चालू करायची आहे आणि सपोर्ट करा भरभरून. काय, जेवण झालं का? नाही दादा, आताशी बनवायला घेतलंय मी हातामध्ये, भाजीच खुडते. हाय, जेवण झालं का? अनसबस्क्राईब केलं होतं ना मला. मला तर हे केलं होतं ना, तू येणार नव्हता ना लाईव्हला, मी येणार नाही आता, अनसबस्क्रायबर केलं. काय रे, नव्हता येणार ना तू? अतुल, गाव कोणतं आहे? माझं गाव आहे संभाजीनगर, राहणार मी पुण्याला राहते. कृष्णा तेजिनकर, नमस्कार दादा. कृष्णा दादा, हाय. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा चंचल.
आलो आहे पण. का बरं आला? तूच म्हटला होता आम्ही अनसबस्क्राईब केलं, सब मागे घेतो, नाही बोलत मी, येणार नाही आता. संभाजीनगरमध्ये कोणतं गाव आहे? मी ते नंतर सांगेल तुम्हा सर्वांना. कनेक्ट राहा माझ्यासोबत, तुम्हाला हळूहळू नक्कीच कळेल कोणतं गाव आहे तर. ओके दादा. हाय हाय संजय दादा, हाय. जातक हॅलो, नमस्कार. जेवण झाले का तुमची सर्वांची? आमची अजून नाही झाली. Hello, welcome. ये रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. अरे राम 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 राम. इथे निदावा. खूप छान दिसते तू. बर, धन्यवाद. खूप खूप मंडळ आभारी आहे तुमचं आमची तारीफ केल्याबद्दल. Thank you Rajesh. आपण शाकाहारी आहे का मांसाहारी आहे? शाकाहारी, आम्ही शाकाहारी. Non veg no available. शाकाहारी शुद्ध. आम्हाला माळ घालायची गरज नाही, आम्ही स्वतःच माळ आहे. ये रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. अतुल बाजे बोला, तुम्ही चांगले नाही का? आम्ही छान आहे, सुंदर आहे. तुम्ही चांगले नाही का? मराठा मोळे नदी बोळे सांगते. लाईक करा ना, लाईव्हला आलेस तर लाईक करा आता. सांगायलाच पाहिजे का सर्वांना? जेवण काय केलं आहे? आता चवळीच्या शेंगा बनवणार आहे मी. चवळीच्या शेंगा खुडते, चवळीच्या शेंगा खुडते मी आता. हॅलो, पाठवू का मग? काय पाठवू का मग? काय पाठवू का दादा? हाय राजेश दादा, नमस्कार. हॅलो प्रशांत पाटील, नमस्कार दादा. हाय प्रशांत दादा, हॅलो. चवळीची शेंग बनवत आहे, चवळी.
आज आम्हाला भरपूर उशीर होणार आहे. हो, भाऊजी आले घरी. आता बाज पीठ आणायला गेलेत. मग आता शेंगा उकडायला टाकते. थोडं बाहेर गेलो होते मी, म्हणून उशीर झाला. आणि जावंच लागतं ना कामानिमित्त. गौरव, हॅलो गौरव दादा, नमस्कार. आहे चेहरा का का उतरला तुझा? नाही, उतरला नाही. 9:30 वाजले तरी जेवण बनवलं नाही अजून. नाही, आज उशीर, भरपूर असा उशीर आहे आज, खूप खूप उशीर आहे. हॅलो बालाजी दादा, हाय, नमस्कार, welcome. Hello.
आला
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
चंचल हवा.
हॅलो.
चंचल हवा.
ए, अभ्यास हातात घे, चाल.
काय?
उठ, अभ्यास घे हातात. काय अभ्यास तुला दाखव, चल.
काय अभ्यास?
चल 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 लवकर.
ए बाबा. बाबा, काय अभ्यास तुम्हाला सांगा.
आज थांबतेच, झाडू घ्यावं लागेल आता.
काय अभ्यास आहे?
नाही नाही, झाडू घ्यावं लागेल चांगला बारीक.
सांगतं काय?
झाडू झाडू.
हो मग.
झाडू घेतला बरोबर अभ्यास निघाल तुझा.
अरे काय सांगता?
उद्या डब्याला शरद जेवून जाणार आहे. शरद? कोणता शरद? हॅलो. कोण उद्या डब्याला? काय बोलत आहे मला काही कळत नाही दीपक.
करत.
ला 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 ला.
मला बॅग फुलांवरती ठेवायची. बॅग जड.
हे कार्टून, अभ्यास कर.
अरे थांबा ना एक मिनिट.
अरे बाबा, थांबा ना एक मिनिट. असा हात करून बोलतो तो. टिकसे काय टिकसे? रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, जितनी दफा देखूं तुम्हें धड़के जैसे, ऐसा तो नहीं.
मी हात मम्मा करतो तुम्हाला. आवाज पाठ झाला की नाही?
चुकून आले ते गाणं म्हणायला आवडते काय? हो, भरपूर, खूप.
अरे नाही नाही नाही.
नाही मग मॅच.
सुन रो भैया, हमको तुमसे प्यार हो गया, प्यार हो गया, अब क्या करे. सुनने को ये तरसता था दिल, चल जल्दी से शादी करे.
मेरा होमवर्क देखो.
तू कोण आहेस चव्हाण?
7 1 7.
मी एक व्यक्ती आहे.
तुला आता आता तुला मला पण ठेवायचं, ठेव, नाही ठेवत नको ठेवू, मी बोलत.
व्यक्ती व्यक्ती. तू बोलनच.
मी टेबल कट करायचं.
कर पट.
7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7,
तुझा टेबल ऐकू दे ना या लोकांना कसा वास. जेवण बनवा लवकर, माणूस दमून आले असतात. हा, नागरवरून आलेले ते 50 एकरचं.
7 1 7, 7 1 7,
50 एकरचं नागरवरून आले का?
7 1 7.
बाई कुठे दमती घरी? अजिबात नाही. तू पूर्ण शेंगा आणल्या? पूर्ण शेंगा आणल्या? टोटल शेंगा आणल्या? एक पण नाही. तिकडं बघ बरं जाऊन.
तीन बाकी.
आण मग पूर्ण शेंगा आण. मला एक गाणं म्हणून दाखवा. आता तुम्हाला कोणतं गाणं म्हणून दाखवू? भाऊची सेवा कर. अरे बापरे, हो का? बरं, त्यांच्या सेवेसाठी तर चाललंय मग जेवण बनवणं. मग आता त्यावर एक भाकरी बनवायची आहे त्यांच्यासाठी. त्यांनी सांगितली त्यांच्या आवडीची भाजी, म्हणून ती भाजी बनवते मी आता. ए कार्टून, आवाज दिलेला कळत नाही का तुला? अभ्यास करायला सांगितलेलं.
तेच म्हणतोय ना, होमवर्कच हेच ना. अरे, माझं होमवर्कच ह्याच आहे.
होय, कर अभ्यास.
होमवर्क त्याचे.
नका ना, नका ना, राहू द्या ना आता.
माझ्यासारखं.
कार्टून आहे तुम्ही.
7 1 7, 7 1 7.
मी कार्टून आहे का? धन्यवाद. मी कार्टून, माझा मुलगा कार्टून. संजय.
अरे, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7, 7 1 7, 7 7, 7 1 7, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 3 21, 7 3 24, 7 3 24, 7 3 21, 7
भाऊजी मित्र मारायला सांगतो, थांब. कार्टून काही म्हणत आहे.
तू तुझ्या अभ्यासात लक्ष दे, माझ्याकडे लक्ष नाही. मी आरडो पडो रडो काही करू, फक्त तुझं अभ्यासात हे पाहिजे. तिकडं करणं मग तोंड तिकडं घालून लक्ष. तू अर्धा 90% चित बाहेर आणि फक्त 10% फोनमध्ये असतं तुझं. अभ्यासात असतं तुझं चित फक्त आहे ना. 90% टीव्हीत, इकडं तिकडं, लाईटाकडं, पंख्याकडं, इकडं तिकडं भटकतं, पण अभ्यासात राहा. हे नाही होत. गप. हे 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 तू पुढं जाय, अजून पुढं जाय, अजून पुढं. कुठले आहे तुम्ही?
7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 7 2 14, 14, 7 2 14, 7 2 14, 14, 7 3
बापरे, तुम्हीच बाकी होते मला हे करायला सासरवात. कार्टून हात लय भारी
7 2 14.
भारी करतो. रातें मौसम.
35.
तुम दिल की धड़कन रहते, तुम दिल की धड़कन रहते रहते.
46, 37,
ये दिल तो मिला है सिर्फ तुझे प्यार करने के लिए. आगे का हो, आणलं पीठ? बरसात के दिन आए हैं, मुलाकात के दिन आए हैं, बरसात में ते दिन के. हाचा विषय बाबा, हाचा बच्चे.
7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 1 7, 7 2 14, 7 2 14, 7 3 21, 7 3 7 3 21, 7 3 21, 7 4 28, 7 4 28, 7 4 28, 7 4 28, 7 4 28, 7 5 35, 7 5 35, 7 5 35, 7 5 35, 7 6 42, 7 6 42, 7 6 42, 7 6 42,
दीपक दा ऐ.
काय म्हणली?
7 6 42,
Deepak दादा का काय म्हणतो पा?
7 7 49, 7 7 49, 7 7 49, 7 7 49, 7 7 49,
मला कंटाळा लागला. एक मिनिट झालं.
अरे राम, भाकर करू का मग आता?
7 8 50, 7 8.
आता कधी उद्या करते?
करू का?
करतो आता कर, आता कर, उद्या बी करता येईल. सकाळी मेथी भाजीला भाकर करणार.
7 9 63, 7 9 60, 7 1 7.
आता करतो, आता बी कर. तो ते शिवदादा बरोबर ते म्हणजे.